आणि 23 किल्ल्याबरोबरच मनसबदारी सुद्धा संभाजीराजे पुढे चालून वरचढ ठरणार आहेत. आणि तिसऱ्या दिवशी संभाजी महाराज यांना गणोजी आणि कान्होजी यांच्यावरती चाल करावी लागली. संभाजीराजे असे लढत होते जसं काय महादेव स्वतः तांडव करत आहे. त्यावेळेस मुकर्रब खानाला असं जाणवलं की महालोजी बाबा यांना संपवलं नाही तर संभाजी राजांना आपण कधीच पकडू शकत नाही. की दुसऱ्या दिवशी हिंदूंचा गुढीपाडवा सण होता, तो सण सुद्धा बाटला जावा. जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र तुळापूरला. समोर पाहू शकता छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे. त्यांचं बलिदान, त्याग, त्यांना कोणी पकडलं, कोणी गद्दारी केली, त्याचबरोबर युद्धाच्या वेळी त्यांच्याबरोबर कोण कोण धारातीर्थी पडले, या सगळ्या गोष्टींची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुळापूर विषयी तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल, तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. तर चला, तत्पूर्वी सूर्य उगवणार आहे, छान ड्रोन शॉट घेऊ आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करू.
तर मित्रांनो, आपण आहोत संगमावरती. इंद्रायणी, भीमा आणि भामा या नद्यांचा संगम इथं होतो. सूर्यदेव सुद्धा उगवले आहेत. मागाशी ड्रोन शॉट घेत होतो त्यावेळेस आपल्या ढगामुळे सूर्यदेव दिसत नव्हते. तर संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील बलिदान, त्याग किंवा लढाया, त्यानंतर सगळ्या गोष्टी पाहण्या अगोदर आपण त्यांच्या जन्मापासून थोडी पार्श्वभूमी पाहू. तर 14 मे 1657 रोजी पूर्ण स्वराज्यात आनंदाची लाट पसरली. सगळीकडे साखर वगैरे वाटली गेली, तोफांना बत्ती दिली गेली, तोफा उडवल्या गेल्या. कारण या स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आणि महाराणी सईबाई यांच्या पोटी छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला. या स्वराज्याला वारस भेटला. संभाजी महाराज यांचा जन्म जरी पुरंदरवरती झाला असला तरी त्यांचं बालपण बऱ्यापैकी राजधानी राजगडवरती गेलं. साधारण 8.5 वर्षाचे असताना औरंगजेब याने एक भला मोठा हत्ती म्हणजे मिर्झा राजे जयसिंग एका हिंदूला दुसऱ्या हिंदू विरुद्ध भडकवलं आणि मिर्झा राजे हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर चालून आले. स्वराज्यावर सोडलेला हा भला मोठा हत्ती याने पुरंदरला वेढा टाकला. हाच पुरंदर जिथे संभाजी महाराज यांचा जन्म झाला होता. 8.5 वर्षानंतर म्हणजे 1666 मध्ये पुरंदरला वेढा पडला आणि पुरंदरवरती इतक्या तोफा डागल्या गेल्या की पूर्ण पुरंदर काळा पडला. नंतर शिवाजी महाराजांना नाईलाजाने तह करायला लागला आणि 23 किल्ले हे मिर्झा राजे जयसिंग म्हणजे औरंगजेबाला दिले गेले. शिवाय एक अट घातली गेली की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी आग्र्याला जायचं औरंगजेबाच्या भेटीसाठी. 23 किल्ले दिले गेले आणि 23 किल्ल्याबरोबरच मनसबदारी सुद्धा. शिवाजी महाराज यांना साधारण 5,000ची मनसब तर संभाजी महाराज यांना 7,000ची मनसब दिली गेली. म्हणजे शिवाजी महाराज यांना 5,000चं सरदार बनवलं आणि संभाजी महाराज यांना 7,000 सैन्याचं सरदार बनवलं गेलं. जणू काय औरंगजेबाला सुद्धा माहीत होतं की संभाजीराजे पुढे चालून वरचढ ठरणार आहेत. अशा प्रकारे काळ लोटत गेला. 1674 साली शिवाजी महाराज यांचा रायगडवरती राज्याभिषेक सुद्धा झाला आणि अवघ्या 6 वर्षानंतरच तो काळा दिवस आला. 3 एप्रिल 1680 रायगडवरती शिवाजी महाराज यांचं निधन झालं. त्यावेळी संभाजीराजे साधारण पन्हाळ्यावरती होते. हा तोच पन्हाळा जिथे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची शेवटची भेट झाली होती. तिथून राजे रायगडवरती आले. संभाजी महाराजांनी शिवाजी महाराज यांचा अंत्यविधी करून घेतला आणि इथूनच साधारण संभाजी महाराजांच्या आयुष्यातील खरी स्पर्धा किंवा मग शर्तीचा काळ सुरू झाला.
आता पाहूया संभाजी महाराज यांची 1680 ते 1689 या 9 काळातील राजे म्हणून कारकीर्द. संभाजी महाराजांचे 2 राज्याभिषेक झाले. पहिला झाला 20 जुलै 1680 ला, तो फक्त नावापुरताच राज्याभिषेक होता. संभाजीराजांचा थाटामाटात राज्याभिषेक हा 16 जानेवारी 1681 ला रायगडवरती केला गेला. संभाजी महाराज यांनी या राज्याभिषेकाच्या अगोदरच म्हणजे 1-2 महिने अगोदरच औरंगजेबाचं सगळ्यात आवडतं ठिकाण म्हणजे बुऱ्हाणपूर, बुऱ्हाणपूर लुटलं आणि औरंगजेबाला महाराष्ट्रात येण्यास भाग पडलं. औरंगजेब साधारण 8 ते 10 लाखाची फौज घेऊन या महाराष्ट्रात घुसला आणि या सह्याद्रीतील वाघाच्या छाव्याला पकडण्यासाठी त्यांनी शर्तीने झुंज सुरू केली. संभाजी महाराज यांनी या 9 वर्षाच्या काळामध्ये 120 लढाया लढल्या आणि एकही लढाई न हारलेला राजा म्हणून संभाजीराजे यांची ओळख आज देखील आहे. सुद्धा लढाई संभाजीराजे हारले नाही. संभाजीराजे वाऱ्यासारखे स्वराज्याची रक्षा करत होते. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विजेसारखे पोहोचत होते आणि या रयतेची आणि पूर्ण स्वराज्याची रक्षा करत होते. तर इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे संगमेश्वरला कसे पोहोचले याचे ठोस पुरावे नाहीत, पण तुम्ही जर छावा कादंबरी वाचली तर त्यामध्ये दिलेलं आहे की 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर जे काय आपले सरदार किंवा आपलीच माणसं होते ते फितुरी करायला लागले. त्यांना वाटलं की आता स्वराज्य ढासळणार आणि स्वराज्याचे तुकडे जो तो आपल्याकडे खेचून घेण्यासाठी प्रयत्न करू लागला. त्यामध्ये तुम्ही अण्णाजी दत्तो वगैरे हे सगळे तुम्हाला माहिती असतील. आणि याच वरती डोकावणाऱ्या नागामध्ये होते गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के. तर हे गणोजी आणि कान्होजी शिर्के छत्रपती संभाजी महाराज यांचे मेवणे किंवा दाजे असं म्हटलं तरी चालेल, कारण छत्रपती संभाजी महाराज यांच्या बहिणीचं लग्न म्हणजे राजकुंवरबाई यांचं लग्न गणोजी शिर्के यांच्याबरोबर झालं होतं. त्याचप्रमाणे गणोजी शिर्के यांची बहीण महाराणी येसुबाई यांचं लग्न हे संभाजी महाराज यांच्याबरोबर झालं होतं. म्हणजे थोडक्यात हे साटलोटं झालं होतं. आणि गणोजी आणि कान्होजी हे दोघं शृंगारपूर आणि दाभोळ या दोन ठिकाणावरती, या दोन प्रदेशावरती स्वतःचा मालकी हक्क दाखवत होते. त्यांनी राजांना कित्येक वेळेस म्हटलं सुद्धा की हे प्रदेश आम्हाला पाहिजे आहेत, पण संभाजी महाराज यांनी प्रत्येक वेळेस त्यांना नकारच दिला. यामागचं कारण की त्यांना जर तो प्रदेश दिला असता तर प्रत्येकजण स्वतःचा प्रदेश मागू लागला असता आणि स्वराज्याचे तुकडे झाले असते, जे की संभाजी महाराज यांना अजिबात मान्य नव्हतं.
मग हा प्रदेश तर मिळवायचा. गणोजी आणि कान्होजी यांनी काय डोकं लावलं तर संभाजीराजांकडून प्रदेश मिळत नाही तर ते औरंगजेबाच्या मदतीने हा प्रदेश मिळवण्याची तयारीला लागले. औरंगजेबाची मनसबदारी हे दोघेही घेण्यास तयार झाले. ही वार्ता ज्यावेळेस संभाजी महाराज यांना कळली त्यावेळेस ते रायगडवरती होते. आता रायगडवरून संभाजी महाराज स्वतः चालून सुद्धा त्या दोघांवरती गेले असते, पण त्यामागचे दोन कारण आहेत. संभाजी महाराज यांना वाटलं की हे सगळे रक्ताचे नातेसंबंध आहेत, लढाईपेक्षा बोलणी करूनही हे मिटवता येऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे औरंगजेबाचं सैन्य चारही बाजूने स्वराज्यामध्ये घुसलेलं होतं. सगळीकडे स्वराज्यामध्ये सैन्य असल्यामुळे संभाजी महाराज यांनी रायगड सोडणं त्यावेळेस चुकीचं मानलं किंवा रायगड सोडणं त्यांना बरोबर योग्य वाटलं नाही. तर बोलणी करण्यासाठी बोलण्यामध्ये पटाईत असलेले संभाजी महाराज यांचे मित्र कवी कलश यांना शृंगारपूरला पाठवण्याची संभाजी महाराज यांनी तयारी केली. तर राजांच्या म्हणण्याप्रमाणे कवी कलश हे शृंगारपूरला गेले गणोजी आणि कान्होजी यांची समजूत काढण्यासाठी. पण गणोजी आणि कान्होजी यांनी अगोदरच औरंगजेबाबरोबर हात मिळवला होता, त्यामुळे संभाजी महाराज यांनी पाठवलेल्या कवी कलशांवरती गणोजी आणि कान्होजी यांनी सरळ हल्ला केला. कवी कलश यांना तिथून माघार घ्यावी लागली. कवी कलश खेळण्यावर म्हणजेच आपल्या आजच्या विशालगडवरती आले. विशालगडवरती आल्यानंतर कवी कलश यांनी पत्राद्वारे संभाजी राजांना सगळी कहाणी सांगितली की असं असं झालेलं आहे. संभाजी महाराज त्यांनी रायगड सोडायचा नव्हता, त्यावेळेस सुद्धा या सगळ्या खुरापतीमुळे रायगड सोडावं लागलं. 5000चं सैन्य घेऊन संभाजी महाराज हे सरळ विशालगडवरती आले. विशालगडवरती आल्यानंतर राजांनी 2 दिवस तिथं तळ ठोकला. गणोजी आणि कान्होजी यांच्याबरोबर बोलण्यासाठी पत्रव्यवहार सुद्धा केले, पण गणोजी आणि कान्होजी यांना ते मान्य नव्हतं. शेवटी नाविलाजाने तिसऱ्या दिवशी संभाजी महाराज यांना गणोजी आणि कान्होजी यांच्यावरती चाल करावी लागली. मराठ्यांनी शिर्क्यांना मात दिली, शिर्के पळून गेले. गणोजी आणि कान्होजी हे कोल्हापूरच्या दिशेने पळून गेले. शिवाय संभाजी महाराज यांचे सासरी बुवा म्हणजेच पिलाजी राजे, पिलाजी राजे सुद्धा कुठे गेले हे कोणालाच सांगता येत नाही. हे सगळं झाल्यानंतर संभाजी महाराज यांच्या इथं 2 चुका झाल्या. पहिली म्हणजे गणोजी आणि कान्होजी हे रक्ताचे नातेसंबंध होते, त्यांना राजांनी पळून दिलं. राजांनी त्याच वेळेस त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडून कैद करायला पाहिजे होतं किंवा मग त्यांची समजूत काढायला पाहिजे होती, जेणेकरून ते कोल्हापूरला ठाण मांडून बसलेल्या मुकर्रब खानाजवळ मदतीसाठी गेले नसते. आणि नंतर संभाजी राजे हे रायगडवर नसून इकडे शृंगारपूरच्या आसपास आहेत हे मुकर्रब खानाला सांगितलं नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे शृंगारपूरमधून लवकर हे सगळं कारस्थान मिटून रायगड गाठायचा असं ठरलं होतं, पण राजांनी तसं न करता राजांनी सर्व सरदार जे होते त्या सरदारांच्या भेटी घेत घेत पन्हाळा, विशालगड, वाई या आजूबाजूच्या सरदारांना भेटून नंतरच रायगड जाण्याचा निर्णय घेतला.
तर मुकर्रब खान हा 5000चं सैन्य घेऊन टाकोटाक संगमेश्वरच्या दिशेने निघाला. मुकर्रब खानाबरोबर गणोजी, कान्होजी आणि नागोजी माने हे 3 मराठा सरदार होते, जे फितुरीने किंवा गद्दारी करून त्या साईडला गेले होते आणि संभाजी राजांना पकडण्याचा किंवा ठार मारण्याचा त्यांनी कट या स्वराज्याविरुद्ध केला होता. तर तुम्ही असं पकडा की इथं कोल्हापूर आहे आणि इथं संगमेश्वर आहे, तर या दोन्हींच्या मध्ये पडतो विशालगड आणि विशालगड म्हणजेच खेळण्यावरती कवी कलश आणि त्याचबरोबर स्वराज्याचे सरसेनापती महालोजी राजे घोरपडे. तर महालोजी बाबांनी पाहिलं की कोल्हापूरवरून विशालगडाकडे सैन्य चालत आहे, त्यामुळे महालोजी बाबांनी काय केलं तर विशालगडाच्या सुरक्षेसाठी पूर्ण फौज फाटा लावला. पण कोल्हापूरवरून आलेलं मुकर्रब खानाचं सैन्य विशालगडाला बगल देत साईडने निघलं. त्यावेळेस महालोजी बाबांच्या काळजाचा ठोका चुकला की हे विशालगडवरती चालून न येता हे सरळ संगमेश्वरकडे चालले आहेत आणि संगमेश्वरमध्ये महाराज आज मुक्कामी आहेत. ही गोष्ट महालोजी बाबा यांच्या लक्षात येताच महालोजी बाबांनी 4 ते 5 निवडक आपले मावळे बरोबर घेतले आणि संगमेश्वरच्या दिशेने कूच केली. संभाजी महाराज यांना गनिम चालून येत आहे हे सांगण्यासाठी महालोजी बाबा जीवाच्या आकांताने घोडा फेकत होते. याच महालोजी बाबा म्हणजेच महालोजी घोरपडे यांना 1687 साली ज्यावेळेस वाईच्या युद्धामध्ये सरनोबत हंबीरराव मोहिते यांचं निधन झालं किंवा ते धारातीर्थी पडले, त्यानंतर स्वराज्याचे 7वे सेनापती म्हणून संभाजी महाराज यांनी या महालोजी बाबांची निवड केली होती. आणि याच महालोजी घोरपडे यांचा पुत्र पुढे चालून स्वराज्याचा सरसेनापती झाला, संताजी घोरपडे. त्यांच्याविषयी सुद्धा तुम्ही ऐकलं असेल की औरंगजेबाच्या सैन्यामध्ये इतका थैमान संताजींनी घातला होता, त्यांचा चेहरा हा गनिमांच्या घोड्यांना पाण्यात सुद्धा दिसत होता. शिवाय औरंगजेबाच्या टेंटचा कळस संताजी यांनी कापून आणला होता, या गोष्टी सुद्धा तुम्ही ऐकल्या असतील. ठीक आहे, तर महालोजी बाबा जीवांच्या आकांताने घोडा फेकत होते. महालोजी बाबा हे संगमेश्वरला पोहोचले. राजे गार्ड झोपेत होते. राजांना उठवलं, राजांना वर्दी दिली की गनिम चालून येत आहे. तुम्ही छावा मूवी पाहिला असेल, त्यामध्ये असं दाखवलं आहे की कवी कलश राजांकडे जातात, राजांना सांगतात की गनिम चालून आला आहे, तुम्ही इथून रायगडकडे निघा, मी गनिमांना पाहतो. पण राजे म्हणतात की नाही, मी युद्ध करणार हे ते. या गोष्टी फक्त मूवीमध्ये दाखवल्या आहेत. खरं तर संभाजी महाराज यांना निसटण्याचा कोणता चान्स तिथं नव्हता. सर्व बाजूंनी संभाजी महाराज यांना घेरलं गेलं होतं. तर महालोजी बाबा यांनी संभाजी महाराजांच्या रक्षणासाठी पूर्ण तिथं जेवढे मावळे ते 500 त्यांना उठवण्याचा आणि सज्ज करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत इकडून मुकर्रब खान हा संगमेश्वरच्या वेशीला येऊन भिडला होता. 500 विरुद्ध 5000, ते पण 500 झोपेतून उठवलेले आणि 5000 एकदम नव्या दामाचे गनिम त्यावरती तुटून पडले. एकदम घनघोर युद्धाला सुरुवात झाली.
हिशोब सरळ होता, 500 विरुद्ध 5000 मराठ्यांचा निभाव लागणार नव्हताच. पण राजांना वाचवण्यासाठी एक एक मराठा शर्तीने झुंजू लागला. इकडे एक एक मावळा कमी होत होता, दुसरीकडे संभाजी महाराजांनी दोन्ही हातामध्ये तलवारी चढवल्या आणि राजे युद्धाच्या मैदानात उतरले. संभाजी राजांनी इतकं घनघोर युद्ध करायला सुरुवात केली, संभाजी महाराजांनी इतकं घनघोर युद्ध करायला सुरुवात केली की गनिम सुद्धा त्यांच्याजवळ यायला थरथर कापत होता. संभाजीराजे असे लढत होते जसं काय महादेव स्वतः तांडव करत आहे. आणि संभाजी महाराजांबरोबर शेवटी मराठी कमी कमी होत गेले, निवडक साथीदारच बरोबर राहिले. त्यामध्ये होते स्वराज्याचे सरसेनापती महालोजी घोरपडे. महालोजी बाबा 70 वर्षाचं वय, केस पिकलेले, दाढी पांढरी झालेली, तरी सुद्धा गनिमावरती एवढे भारी पडत होते की संभाजी राजांच्या पुढे राहून महालोजी बाबा सपासप गनिम कापत होते. मुकर्रब खानाने संभाजी महाराज आणि महालोजी बाबा यांना लढताना पाहिलं. त्यावेळेस मुकर्रब खानाला असं जाणवलं की महालोजी बाबा यांना संपवलं नाही तर संभाजी राजांना आपण कधीच पकडू शकत नाही. मुकर्रब खानाने आदेश दिला की महालोजी बाबा यांना घेरलं जावं. महालोजी बाबा यांना घेरलं गेलं आणि सपासप महालोजी बाबा यांच्या अंगावरती तलवारीचे वार उगरवले गेले. महालोजी बाबा रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि पडता पडता शेवटचा मुजरा स्वीकारावा राजे असे म्हणत महालोजी बाबा धारातीर्थी पडले. आता शेवटी उरले फक्त संभाजीराजे आणि कवी कलश. कवी कलशांना अटक केलं गेलं, पण संभाजीराजे एवढं शर्तीने लढत होते की संभाजीराजे कोणाच्याच हाती लागत नव्हते. जो कोणी संभाजी महाराजांच्या समोर येईल त्याला संभाजीराजे सपासप कापत होते. मग गनिमाने डाव टाकला. संभाजीराजांवरती लांबूनच असे दावे फेकले गेले आणि स्वराज्यातील छत्रपती शिवाजी महाराज या वाघाचा छावा जेरबंद झाला. आपल्याच माणसांच्या फितुरीमुळे संभाजीराजे हे पकडले गेले. संभाजी महाराज यांना कैद करून बहादूरगडाकडे नेलं गेलं. बहादूरगड म्हणजेच आजचा अहिल्यानगर जवळील धर्मवीरगड. असं नाही की मराठ्यांनी संभाजी महाराज यांना वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. ज्यावेळेस संभाजी महाराज यांना घेऊन जात होते त्यावेळेस संभाजीराजांना वाचवण्याचा पहिला प्रयत्न हा ज्योत्याजी केसरकर यांनी केला, पण त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. दुसरा प्रयत्न रायप्पा महार यांनी केला. काही साथीदारांना घेऊन ते संभाजीराजापर्यंत पोहोचले, पण यामध्ये त्यांना यश आलं नाही आणि रायप्पा महार आणि त्यांचे सवंगडी सर्व मारले गेले.
संभाजी महाराज यांना धर्मवीर गडावरती घेऊन गेले. तिथं त्यांना धर्म बदला किंवा तुमच्या स्वराज्याची सगळी संपत्ती आमच्या हवाली करा असं औरंगजेबाने प्रस्ताव ठेवला, पण संभाजी राजांनी धर्म बदलण्यास पूर्ण नकार दिला. त्यानंतर 29 दिवस पुढचे धर्मवीर गडावरती औरंगजेबाने संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे हाल हाल करण्यास सुरुवात केली. सगळ्यात अगोदर औरंगजेबाने संभाजी महाराज यांचे पूर्ण नखे उपटून काढले. त्यानंतर संभाजी राजांच्या अंगावरील पूर्ण कातडी सोलली गेली. पुढे त्यांची जीभ छाटली, कान तोडले, नाक कापलं, शिवाय पाय तोडले, हात तोडले. पण इतकं सगळं होऊनही डोळे फोडून सुद्धा संभाजीराजे झुकले नाही. संभाजीराजांनी धर्म वाचवण्यासाठी हे बलिदान दिलं. खूप जण म्हणतात की त्यावेळीची लढाई ही धर्माची नव्हती, पण ही लढाई धर्माचीच होती. तर 29 दिवस धर्मवीर गडावरती छत्रपती संभाजी महाराज यांचे हाल हाल केल्यानंतर कवी कलश आणि संभाजीराजे यांना इथं आणलं गेलं या संगमावरती. हा संगम तुम्ही चारही बाजूनी पाहू शकता. 3 नद्यांचा संगम होतो. वरती महादेवाचं मंदिर आहे. साधारण 1633 साली म्हणजे शिवाजी महाराज फक्त 3 वर्षाचे असताना पुणे परगणा हा शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे यांच्या ताब्यात होता. शहाजीराजांनी वरती महादेवाचं मंदिर आहे त्याची डागडुगी केली होती, म्हणजे जीर्णोद्धार केला होता. त्यावरून तुम्ही हे लक्षात घेऊ शकता की हे स्थळ हिंदूंसाठी किती पवित्र होतं त्या काळामध्ये. तर संभाजी महाराज यांना इथं आणण्याचा उद्देश हाच की संभाजीराजे झुकत नाहीत ना, तर हिंदूंच्या या पवित्र स्थळावरती त्यांच्याच राजाला मारायचं आणि हिंदूंचं हे पवित्र स्थळ बाटवायचं. यावरूनही तुम्ही लक्षात घेऊ शकता की ही लढाई फक्त आणि फक्त धर्माचीच होती. संभाजी महाराज यांना इथं आणलं गेलं. 29 दिवस धर्मवीर गडावरती त्यांचे हालाल केले होते. पुढचे 11 दिवस संभाजी महाराज यांचे इथं हाल केले गेले आणि शेवटी 11 मार्च 1689 गुढीपाडव्याचा अगोदरचा दिवस, फाल्गुनवती अमावस्या होती. त्या दिवशी संभाजी महाराज यांचं शिर कापलं गेलं. एका भाल्यावरती आपण जशी गुढी उभारतो त्या प्रकारे गुढीवरती संभाजी महाराजांचं शिर लटकवलं गेलं आणि पूर्ण गावामध्ये धिंड काढली गेली. हे फक्त यासाठी की दुसऱ्या दिवशी हिंदूंचा गुढीपाडवा सण होता, तो सण सुद्धा बाटला जावा. म्हणजे हिंदू धर्म भ्रष्ट करण्यासाठी औरंगजेब इतक्या खालच्या थराला गेला होता. 11 मार्च 1689 संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे याच परिसरामध्ये फेकले गेले आणि औरंगजेबाने दौंडी पिटवली की कोणीही संभाजी महाराज यांच्या शरीराच्या तुकड्यांना हात लावणार नाही, जो कोणी हात लावेल त्याला सुळावर चढवलं जाईल. याच्या मागचं कारण एकच की संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे असेच पडून राहिले पाहिजे आणि ते तुकडे कुत्र्या गिधाडांनी खाल्ले पाहिजे. इतकी क्रूरता औरंगजेबाने दाखवली होती.
त्यावेळी औरंगजेब आणि औरंगजेबाचं 2 लाखाचं सैन्य इथं तळ ठोकून होतं आणि या 2 लाखाच्या सैन्याच्या भीतीनेच संभाजी महाराजांच्या शरीराच्या जवळ कोणीही जात नव्हतं. पण जनाबाई परटीन आणि गोविंद महार यांनी रात्र होताच गपचूप संभाजी महाराज यांच्या शरीराचे तुकडे गोळा करण्याचं धाडस केलं. औरंगजेबाचं सैन्य नदीच्या या बाजूला होतं, म्हणून हीच नदी, म्हणून याच नदीच्या पलीकडे नेऊन संभाजी महाराज यांच्या शरीराचे तुकडे हे गोविंद महार आणि जनाबाई परटीन आणि इतर लोकांनी शिवण्याचं काम केलं. आणि आता प्रश्न होता संभाजी महाराज यांना अग्नी कुठे द्यायचा, कारण ज्याच्या शेतात सुद्धा संभाजी महाराजांना अग्नी दिला जाईल त्याच्यावरती औरंगजेब राग काढणार, रोष काढणार. पण कशाचीही पर्वा न करता गोविंद महार यांनी आपली स्वतःची जमीन त्यावेळी संभाजी महाराज यांना अग्नी देण्यासाठी दिली आणि संभाजी महाराज यांचा मध्यरात्रीच अग्निसंस्कार नदीच्या पलीकडे केला गेला. त्यानंतर संभाजी महाराज यांच्या अस्थी ज्यावेळेस औरंगजेब निघून गेला इथून, त्यानंतर इकडे आणल्या गेल्या आणि या ठिकाणी कालांतराने संभाजी महाराज यांची दुसरी समाधी जिथं मी सध्या आहे ही बनवली गेली, बांधली गेली. तर मित्रांनो, अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्म आणि स्वराज्य वाचवण्यासाठी आपल्या देहाची पर्वा न करता बलिदान दिलं. हा व्हिडिओ यावरती संपूया आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.